बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकतं. तर एक्झॅक्टली बघा, ज्या पद्धतीने आपण प्लॅनिंग आता आपण केलं आहे त्या पद्धतीने मार्केटनं परफेक्टली असं वर्किंग केलं. आपण सोमवारी प्लॅनिंग केलं होतं की ह्या झोनपासून मार्केट अप जाऊ शकतं आणि इथून मार्केटनं अप साईड राहिलं दाखवलं आणि आपलं 85 ते 90% टार्गेट मार्केटनं कालच अचीव करून दिलं होतं. आज जाईल असा एक्सेप्टेशन होतं, पण मार्केटमध्ये एक सडन एक फॉल आला, त्या फॉलमुळे मार्केट अननेसेसरी खाली आलं. तरी पण आपल्या ह्या लेवलला त्यांनी परफेक्ट केलं होतं. परत आज आणि परत त्यांनी ब्रेक करून ऑलमोस्ट परत 20-30% रिटर्न म्हणजे 20-30% टार्गेट दिलेलं आहे. उरलेलं टार्गेट आपल्याला गॅप अप करून देऊ शकतं, कारण आपल्या परफेक्ट प्रत्येक लेवल ह्या प्रत्येक ॲक्युरेटली लेवलला वर्किंग करतात म्हणजे करतात. ओके, आता एक्झॅक्टली बघा, 24,724च्या वरती आपल्याला सगळ्यात बेस्ट वे 24,855 हे आपलं टार्गेट येणार आहे. त्याच्यावरती तुम्ही जर गेला तर 24,911 नंतर 24,983 25,044 हे त्याचं टार्गेट राहणार आहे. मार्केटला ह्या लेवलने किंवा आता आपण आधी पण तुम्हाला सांगितलं की मार्केट 24,724 नंतर 25,233ला जायला हवं होतं. ह्याला ब्रेक केला आणि मार्केटने परत एक अननेसेसरी फॉल दाखवला, पण हा अननेसेसरी फॉल नसून तर मार्केट त्या लेवलला रिस्पेक्ट देत आहे. पण माझ्या हिशोबाने मला असं वाटतं की मार्केट परत पुलबॅक होईल आणि उद्या किंवा परवा आपल्याला परत एकदा कॉल साईडला परत एकदा रॅली दिसून येऊ शकते. ओके, तर हा झाला NIFTY. त्यानंतर आपण बघणार आहे BANKNIFTY. प्लस बघा, ह्याच्या आधी आपण एक छोटंसं डिस्कशन करूया. डिस्कशन असं होतं की आपण रोज एक एक स्टॉक्स तुम्हाला देणार आहे आणि त्या स्टॉक्समध्ये किती मोठी मुवमेंट झाली आणि काय हे पण आपण हळूहळू बघत जाणार आहे, कारण आपल्याला कळायला पाहिजे की आपण कुठला स्टॉक दिला होता आणि कुठला स्टॉक कुठून कुठे गेला. तर आपण RAC LTD दिला होता बघा. तर RAC LTD तुम्हाला का दिला, मी त्यावेळेला म्हणजे त्या ह्याच्यात जे सांगितलं होतं, तुम्हाला एक व्ह्यू सांगितलं होता की त्या जी SL आहे तो 551 येणार आणि तुम्ही 556, 557, 58च्या दरम्यान एंट्री करू शकता. मार्केटनं बघितलं तर 557लाच ओपनिंग केला. जरी ह्या ठिकाणी जरी तुम्ही बाईंग केला असता तरी ऑलमोस्ट तुम्ही 572, 73 आतापर्यंत त्यांना हाय केलेलं आहे. टक्केवर म्हटलं तर 3% रिटर्न्स फक्त त्यांनी सोमवारी मंगळवार म्हणजे आज आणि काल 2 दिवसामध्ये 3% रिटर्न दिले. म्हणजे कॅपिटलला तुम्ही 3% म्हणजे जोक नाहीये, ते पण स्टॉक्समध्ये. तर असा स्टॉक्स आज पण आपण परत एकदा देणार आहे. फक्त यासाठी तुम्हाला लास्ट पण आपला हा व्हिडिओ कंटिन्यू बघायचा आहे. त्यानंतर आपण बघूया बँक NIFTY मध्ये. बघा, बँक NIFTY मध्ये आपण ज्या पद्धतीने प्रिडिक्शन केलं होतं ऑलमोस्ट त्या पद्धतीने परफेक्टली वर्किंग केलं. इथून इथे येणार म्हणून सांगितलं होतं, डन आहे. इथून अप जाणार होतं, ऑलमोस्ट डन आहे. ज्या पण लेवल आहे त्यांनी परफेक्टली रिस्पेक्ट केलेला आहे. ही इकडे होती त्यामुळे तुम्हाला ही लेवल जरासं आपण चेंज केलं आहे, कारण हा बाण इकडे होता पण इथून ते इथं प्रॉपरली आलेला आहे आणि इथून परत अप साईडला परफेक्टली त्यांनी गेलेला आहे आणि इथून ह्या लेवलला कॉल साईडला ब्रेक केला आपल्याला 24,312 हे परत आपल्याला टार्गेट दिसून येऊ शकतं. तर एक्झॅक्टली बघा, ह्या लेवलला मार्केटने एक सस्टेन दाखवलेला आहे, पण हा एक छोटासा पॅटर्न आहे. तर हा पॅटर्न कोणता आहे किंवा काय हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि हे तुम्हाला उद्या लाईव्ह मार्केटमध्ये ज्यावेळी ब्रेक होईल त्यावेळी ह्याची मुवमेंट कॅच करता यायला पाहिजे. तर ह्यासाठी आपल्याला तुम्हाला प्रीमियम ग्रुपला जॉईन करायचं आहे. हे जी मुवमेंट जे आहे ती कधी कॅच करायची किंवा काय हे आपल्या लाईव्ह ट्रेडमध्ये मी आपल्या ग्रुपला शेअर करणार आहे. उद्या तुम्हाला समजून जाईल की एंट्री कुठे घ्यायची आहे आणि नंतर एक्झिट कुठे करायचं. आणि आपल्याला एक 53,875 पासून 54,315, एक 450-500 पॉईंट प्लस हे प्लस होऊ शकतात त्याच्यामध्ये, जर तुम्ही आपल्या ग्रुपला जर जॉईन झालात तर. ऑलमोस्ट ऑप्शनमध्ये आपण 100 ते 150 पॉईंटची जर सहज रॅली कॅप्चर करू शकतो, ह्याच्या पण वरती करू शकतो, पण आपण कमीच धरलोय. ओके, मग तुम्हाला यासाठी आपल्या पेजला फॉलो करायचा आहे. दुसरी गोष्ट, आपण इंडियन मार्केट सोबत फोरेक्समध्ये पण इन्व्हॉल्व आहे. फक्त फोरेक्समध्ये काही काही वेळा मी बेनिफिट्स किंवा बाकी सगळ्या गोष्टी आपण सहज शेअर वगैरे म्हणजे ट्रेड वगैरे शेअर कधी केलेलं नाही. पण आता तुम्ही जस्ट आपल्या जर कुठल्याही ग्रुपला जर असाल तर त्या ग्रुपला आपला फोरेक्स ट्रेड पण येत आहेत आणि त्याच्यामध्ये किती वेळ होल्ड राहायचं हे पण तिथं मी उल्लेख करत आहे. प्लस त्याच्यामध्ये बेनिफिट्स किंवा जो आपला पोझिशन चालू आहे ह्याच्या पण तिथे स्क्रीनशॉट्स येत आहेत. तुम्हाला जर फोरेक्समध्ये जर ट्रेडिंग करायचं तरी त्यामध्ये जॉईन करू शकता. ओके, तर हे जे प्रेडिक्शन आहे ह्याच प्रेडिक्शन आपण चांगल्या पद्धतीने वर्किंग करणार आहे. आता हे झालं NIFTY आणि BANKNIFTY. प्लस अजून एक गोष्ट आपल्याला बघायचं आता स्टॉक्स. जसं तुम्हाला मी कोल इंडिया स्टॉक्स दिला, सॉरी RECL दिला होता, त्याचबरोबर मी अजून एक स्टॉक्स घेऊन आलो, तो म्हणजे DLF. तर ह्या DLF हे जो म्हणजे हा जो स्टॉक्स आहे ह्या स्टॉक्समध्ये गती येऊ शकते आणि ही जी गती आहे ती ऑलमोस्ट बघा ह्या एरोला ब्रेक केल्यानंतर सगळ्यात जास्त येऊ शकते. तरीही आता आपल्याला एंट्री करण्यासाठी उत्तम वेळ आहे. आज सकाळी मी हा ग्रुपला दिला होता आणि हा ग्रुपला मी 867 866च्या हिशोबाने एंट्री दिली होती. जरा एक अननेसेसरी एक फॉल आला, पण तो फॉल डझंट मॅटर, कारण हे जर टार्गेट जरासं मोठं आहे. इथून तुम्हाला 876 नंतर 884, म्हणजे जे पण टार्गेट आहे आपल्याला 884 आहे, इथून वन साईड राहिल्यामुळे 884 पण टार्गेट आपल्याला दिसून येऊ शकते. ह्या स्टॉक्सला फक्त तुम्हाला 2 ते 3 दिवस बऱ्यापैकी वेट करावं लागणार. जसं RECL ट्रेडमध्ये तुम्हाला 2 दिवस वेट करावं लागलं, तसं या स्टॉक्समध्ये 2-3 दिवस वेट करावं लागणार आहे. तर जसं आज आपण एखादा स्टॉक्स घेऊन आलो, तसं उद्याही आपल्या प्रोडक्शनमध्ये अजून एक आपण स्टॉक्स घेऊन राहील, जे तुम्हाला स्विंग ट्रेडिंगसाठी 2-3 दिवसामध्ये एक 3-4% रिटर्न्स देऊ शकतो अशा पद्धतीने. तर अशाच कंटेंटसाठी आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आपला हा प्रेडिक्शनचा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.